Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड वासियांना मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची सूचना. आठ ऑक्टोबर रोजी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप, प्रभाग आरक्षण आणि नवीन मतदार यादी नगर परिषदेच्या फलकावर प्रकाशित करण्यात आली आहे. यानुसार तेरा ऑक्टोबरपर्यंत नागरिकांनी ही यादी तपासावी. ज्यांचे नाव चुकून एकापेक्षा अधिक प्रभागामध्ये आढळले असल्यास त्यांनी सतरा ऑक्टोबरपर्यंत लेखी अर्ज, रहिवासी प्रमाणपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्रासह आपला दावा नगर परिषद कार्यालयात सादर करावा. ही कार्यवाही निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. निवडणूक प्रक्रियेत गोंधळ टाळण्यासाठी नागरिकांनी वेळेत आवश्यक कागदपत्रासह दावे हरकती सादर करावेत, असा पुनरुच्चार मुख्याधिकारी जगदीश दळवी यांनी केला आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
सर्वप्रथम मी सगळ्यांना हेच आवाहन करेल की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपण जे काही मतदार यादीचं एका वार्डातून दुसऱ्या वार्डामध्ये जर काही कोणाची हरकत असेल, चुकीनं नजर चुकीनं एखाद्या व्यक्तीचं मतदान एका वार्डातून दुसऱ्या वार्डात पडलं असेल तर त्याकरता निवडणूक आयोगानं एक विहित प्रोसिजर सांगितलेली आहे. त्याच प्रोसिजरचा अवलंब करून आपण त्याचे जे अनुषंगिक कागदपत्रे आहेत सोबत पुरावेदिशी पुराव्यानिशी आपण त्याच्यामध्ये पूर्ण प्रक्रिया पार पाडणार आहोत. त्यामुळे कुणीही एक गट्टा पद्धतीने मतदार मतदान मतदार जे आहेत त्यांचं एका वार्डातून दुसऱ्या वार्डामध्ये नाव करू चेंज करू शकत नाही. त्याकरता दोन भागांमध्ये स्वतः जर व्यक्ती अर्जदार असेल तर त्यांना स्वतःचं नाव एका वार्डातून दुसऱ्या वार्डात बदलण्यासाठीचा फॉर्म ए आहे. तर जो ब फॉर्म आहे त्याच्यामध्ये एखादा तक्रारदार त्रयस्थ व्यक्तीचं नाव एका वार्डातून दुसऱ्या वार्डात टाकण्यासाठी अर्ज करू शकतो. त्याला जे विहित फॉर्मॅट आहेत ते आपण आपल्या कार्यालयामध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. त्या फॉर्मॅटमध्ये कागदपत्र सोबत डॉक्युमेंट त्याला जोडल्यानंतरच तो अर्ज आम्ही ऍक्सेप्ट करू. ऍक्सेप्ट केल्यानंतर आपण आपली जी टीम जोडलेली आहे पर्यवेक्षक आणि त्याच्या खाली क्षेत्रीय अधिकारी आहेत दहा, तर त्यांच्या साह्यानं आपण तिथं पडताळणी करू, जागेवर जाऊन पंचनामा करू आणि त्याची खात्री केल्यानंतरच ते नाव एका वार्डातून दुसऱ्या वार्डात जाणार आहे. त्याच्यामुळे नागरिकांनी अफवांवर विश्वास बिलकुल ठेवू नये. निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्स प्रमाणे आपलं कार्य जे निवडणूक प्रक्रिया आहे ते पूर्णपणे पारदर्शकपणे पार पाडण्यात येत आहे.
तर जर एका वोटरचं नाव एकापेक्षा अधिक किंवा अनेक मल्टिपल असेल तर स्वतः येऊन त्या ठिकाणी ऑब्जेक्शन न घेतलं तर मग आपण निवडणूक विभागाद्वारे त्या ठिकाणी जे नाव त्याचा अनेक वेळा आलेलं आहे त्या ठिकाणी आपण वगळण्यासाठी स्वतःहून त्या ठिकाणी पुढाकार घेणार की काय त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जे काही गाईडलाईन त्याबद्दल आपण पूर्ण काम करू.
येस, ऍक्च्युली दुबार नावे ज्या ज्या ठिकाणी आलेली आहेत त्या ठिकाणी त्याच्यावरती कार्यवाही करण्याकरता निवडणूक आयोगाने देखील गाईडलाईन्स प्रकाशित केलेली आहेत. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एकाच व्यक्तीचं जर दोन वार्डामध्ये नाव आलेलं असेल तर त्यापैकी कोणतं तरी एक चूज करण्यासाठी आपण त्याला आवाहन करणार आहे. त्याच्या नावाची नोटीस त्याला जाणार आहे. त्या नोटीसीला प्रत्युत्तर म्हणून तो संबंधित मतदार दोन्हीपैकी एक जो प्रभाग आहे तो निवड करेल त्याची, त्याच वार्डात त्याचं मतदान होईल. त्या अनुषंगाने आपण जेव्हा अंतिम यादी प्रकाशित करू तर अंतिम यादीमध्ये त्याचं जे त्यांनी सांगितलेला जो वार्ड असेल तोच फायनल होणार आहे. त्याच्यामुळे एकापेक्षा जास्त वार्डांमध्ये त्याला मतदान करता येणार नाही.
आता आपल्याला किती अर्ज आले अजून डेट
किती तारखेपर्यंत?
किती
आणखी काय डेट आहे त्याच्यामध्ये एक्सटेन्शन झाली का सध्या?
ऍक्च्युली आत्ताच आलेल्या शुद्धीपत्रकानुसार जी आपली आक्षेप घेण्याची तारीख होती ती ऍक्च्युली तेरा ऑक्टोबर इथपर्यंत होती, परंतु थोड्याच वेळापूर्वी एक नवीन नव्यानं एक शुद्धीपत्रक आलं, त्यानुसार सतरा ऑक्टोबर पर्यंत ती मुदत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या कोणत्या नागरिकांना त्यांच्या वार्डामध्ये आक्षेप असतील किंवा ज्याला चुकीनं समजा असं वाटत असेल की माझा चुकीचा वार्ड आलेला आहे तर त्यांना त्या संदर्भात विहित फॉर्मॅटमध्ये आक्षेप सूचना इथं भरण्यात याव्या. त्यावरती आम्ही उपाययोजना करून त्याच्या क्रॉस व्हेरिफिकेशन करून संबंधित कागदपत्रांची पडताळणी करून त्याच्या योग्य त्या वार्डामध्ये त्याचं हे करूया ना.